नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनेलवरती स्वागत आहे. आपण आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, तर आजचा स्वामी संदेश आहे, कमाईचा अर्थ फक्त धनच मोजणे असा नाही, तर अनुभव, नाती, मान, सन्मान, वागणूक आणि संस्कार हे सुद्धा कमाईमध्येच मोजले जात असतात. लवकर जाग येणे हे कधी फायद्याचेच असते, मग ते झोपेतून असो, अहंकारातून असो, अज्ञानातून असो अथवा किंवा गैरसमजातून असो. माणुसकीच्या नात्यानं जर आपण जवळच्या लोकांना मदत केली तर लोक विसरतात आणि नाही केली तर नक्कीच लक्षात ठेवत असतात. आपल्या डोळ्यांना जे चुकीचं घडताना दिसतंय ते बरोबर करण्याचा नेहमी प्रयत्न करा, भले ते कर्म असो किंवा व्यक्ती असो. एक वेळचे जेवणाचे वांदे असतानाही मिळालेले दोन वेळेचे पोटभर जेवण म्हणजे श्री सद्गुरू कृपा. विजेते वेगळ्या गोष्टी करत नाही, तर गोष्टी करत नाही, ते प्रत्येक गोष्ट वेगळेपणानेच करत असतात. जगातील अनमोल गोष्ट काय असेल तर आपले आईवडील, त्यांच्या इतके प्रेम कोणी देत नाही. चांगल्या वाईट अनुभवाची शाळा आहे, जिथे प्रत्येक अनुभव देतो एक शिकवणच आहे. माफी मागून छोटं व्हा, पण खोटं बोलून कधीच मोठं होऊ नका. ज्या दिवशी आपले विचार मोठे होतील ना, त्या दिवशी मोठमोठे लोक आपला विचार सुरू करतील. हातावरील रेषेत दडलेले तुम्ही भविष्य बघू नका, तर त्याच हाताने कष्ट करा व स्वतःचे भविष्य घडवा. निसटून चाललेलं काही हातास लागण्याआधी तरी मना नको निष्कारू लागू चिंतेच्या नादी. आयुष्य वाहते म्हणून बेचैन उगा का व्हावे, ओंजळीत येईल तितके आपले धरूनही आपणही चालावे. अडचणीच्या वेळेत सगळ्यात मोठा आधार म्हणजे स्वतःवरचा विश्वास, जो मंद हास्य करत तुमच्या कानात प्रेमाने सांगत असतो, सगळं व्यवस्थित होईल. स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात ना, त्यांची प्रगती कायम होत राहत असते. आयुष्यात काही गोष्टी अशा घडतात की आपली चूक नसतानाही आपण चुकीचे ठरवलं जातो. ज्याला साथ द्यायची ना तो देतोच आणि ज्याला सोडायची तो सोडतोच. म्हणून जो तुमची किंमत करतो ना त्याला जपा, ज्यांच्या नजरेत तुमची किंमत नाही अशा व्यक्तीला अजिबात महत्त्व देऊ नका. विजय हा मागून मिळत नसतो, तो धैर्याने झगडून मिळावा लागत असतो. आपल्याला संघर्ष काळात संयम हाच एक रस्ता आहे. तुम्ही फक्त प्रयत्न करा, एक दिवस आपलाच असणार आहे. आयुष्यात जोखीम पत्करा, जिंकलात तर नेतृत्व कराल आणि हारलात तर मार्गदर्शन कराल. ढीगभर पैसा असला म्हणून कोणी रॉयल होत नाही, तर रॉयल होण्यासाठी माणूसही एकदम रिअल असावा लागत असतो. कोणत्या गोष्टीला आणि कोणत्या व्यक्तीला कधी महत्त्व द्यायचं हे एकदा नीट समजलं की आयुष्याला बराचसा ताण सहज हलका करता येत असतो. छोट्या छोट्या गोष्टींतही भरपूर आनंद घेता येतो, फक्त मन समाधानी आपलं असलं पाहिजे. आयुष्यात कधी कधी असं वाटतं, काही माणसं थोडी आधी भेटली असती तर बरं झालं असतं आणि काही माणसं भेटलीच नसती तरीही बरं झालं असतं.
नेहमी लक्षात असू द्या, कोणा वाचून कोणाचे काहीच अडत नाही. हे जरी खरे असले तर कोणी उपयोगी पडेल हे सांगताही येत नाही. शब्द शोधला तर अर्थ आहे, वाढला तर कलह आहे. शब्द सोसला तर सांत्वन आहे, झेलला तर आज्ञा आहे, टाकला तर वजनदार आहे. शब्द आक्षेपण आहे आणि निशब्द पण आहे. हळवी असतात मने जी शब्दांनी मोडली जातात आणि शब्द असतात जादूगर ज्यांनी माणसे नेहमीच जोडली जात असतात. प्रयत्न करत राहा, कारण सुरुवात नेहमी कठीणच होत असते. जीवनात पैसा कधीही कमवता येतो, पण निघून गेलेले वेळ आणि निघून गेलेली व्यक्ती पुन्हा मिळवता येत नसते. माणसाची वागणूक बघून समजतं की त्यांच्या जीवनात आपली किंमत काय आहे ते. अपमान होऊन पण आपण स्वतः त्या व्यक्तीशी बोलायला जातो. माऊली बोलतात, भेटलेली माणसं चांगली असो किंवा वाईट, अनुभव मात्र नक्कीच देऊन जात असतात. दुसऱ्यांच्या चुका शोधून इतरांना सांगण्यापेक्षा आपण कसे चांगलं आहोत हे सांगितले तर प्रगती आपली निश्चितच आहे. आयुष्यात घेण्यापेक्षा देणं महत्त्वाचं आहे. शत्रूला क्षमा द्या, प्रतिस्पर्धाला सह सहनशीलता द्या, मित्राला हृदय द्या, मुलांना तुमचं उदाहरण द्या, वडिलांना पूज्यभाव द्या, आईला तुमच्या चारित्र्याची भेट द्या, स्वतःला आत्मसन्मान द्या आणि जगाला सेवा द्या. प्रत्येकाला काहीतरी द्यायचं आहे हे विसरू नका. घेणार येण्या देण्यापेक्षा यालाच प्रशि प्रतिष्ठा मिळतात. इतिहासातील ही साक्षी आहे. नेहमी लक्षात असू द्या, माणसाला काही ना काही छंद हवा, स्वप्न हवीत, पुरी होणारी किंवा कायम अपुरी राहणारी. त्यातूनच तो स्वतःला हरवायला शिकतो, सापडायला शिकत असतो. फक्त समाधान शोधा. अपेक्षा तर जन्मभरसुद्धा किंवा आयुष्यभरही संपणार नाहीत. घरातच शत्रू निर्माण केल्यामुळे बाहेरच्यांना शत्रू न लढताही जिंकतो. म्हणून शिवतंत्र सांगतो, जोडता नाही आलं तर जोडू नका, पण आपल्या लोकांना कधी तोडू नका. स्वामी भक्तांनो, माऊली सांगतात, कर्म वि आणि विचार चांगले करा, चांगल्या गोष्टी बोला, इतरांसाठी चांगले करा, सर्व काही परत येतं. जगाचा रिवाज आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंतच नाम आहे, नाही तर लांबूनच सलाम आहे. म्हणून जीवनात मागे बघून शिकायचं असतं आणि पुढे बघून चालायचं असतं. जेव्हा सगळं संपून गेलं असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. नेहमी लक्षात असू द्या, झाडासारखे जगा, खूप उंच व्हा, पण जीवन देणाऱ्या मातीला कधीही विसरू नका. एक छोटा विचार ऐका, स्वार्थ आणि मोठेपणा सोडला की आनंद घेता येतो आणि देताही येत असतो. चांगल्या दिवसांची किंमत वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय आपल्याला कळत नसते. स्वतःच्या हातून जेव्हा एखाद्या गरिबाचं काम होतं ना, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर जे समाधान असतं तोच आपल्या जीवनातील सर्वात मोठा सन्मान आणि सत्कार असतो. विचारांवर लक्ष ठेवा, त्यांचे शब्द होतात. विचार विचारांवर लक्ष ठेवा, ते कृतीत उतरतात. कृतींवर लक्ष ठेवा, त्या सवयी बनतात आणि सवयीवर लक्ष ठेवा, त्यातून चारित्र्य घडते. चारित्र्यावर लक्ष ठेवा, ते आपले भविष्य घडवत असते.
पूजा करायच्या आधी विश्वास ठेवायला शिका. बोलायच्या आधी ऐकायला शिका. खर्च करायच्या आधी कमवायला शिका. लिहायच्या आधी विचार करायला शिका. हार मानण्याआधी प्रयत्न करायला शिका आणि मरायच्या आधी जगायला शिका. चुकीच्या वागल्यावरच शिक्षा मिळते असे काही नाही. कधी कधी गरजेपेक्षा जास्त चांगलं वागल्याची किंमत ही मोजावी लागत असते. यशस्वी व्हायचे असेल तर कुटुंब आणि मित्रांची गरज असते, पण यशाचे शिखर गाठायचे असेल तर शत्रू आणि स्पर्धकांची गरज असते. साधारण माणसे वेळ कसा घालवायचा या याचा विचार करत असतात आणि यशस्वी माणसे वेळ कसा वापरायचा याबद्दल विचार करत असतात. त्रास असतानाही प्रामाणिक राहणं, संपत्ती असूनही साधं राहणं, सरळ असूनही साधं राहणं, अधिकार असूनही नम्र राहणं यालाच आयुष्याचं मॅनेजमेंट म्हणत असतात. चुकीची लोक त्याच वेळी जिंकतात जेव्हा खरी असणारी लोक गप्प बसत असतात. ज्या दिवशी तुम्हाला तुमची झुरायचं असतं, लपत छपत भेटायचं असतं, रुसत फुगत राहायचं असतं, माऊली बोलतात. कारण जगातील सर्वात सुंदर रोपटे विश्वासाचे असते आणि ते कुठे जमिनीवर नाही तर आपल्या मनात रुजवावे लागते. कोणाच्याही सावलीखाली उभा राहिल्यावर स्वतःची सावली कधीच निर्माण होत नाही, तर स्वतःची सावली निर्माण करण्यासाठी आपण स्वतः उन्हात उभे राहावे लागते. घरातच शत्रू निर्माण केल्यामुळे बाहेरचा शत्रू न लढताही जिंकतो. म्हणून शिवतंत्र सांगतो, जोडता नाही आलं तर जोडू नका, पण आपल्या लोकांना कधी तोडू नका. चुका सुधारण्यासाठी ज्यांची स्वतःशी लढाई असते त्याला कोणीच हरवू शकत नाही. नेहमी लक्षात असू द्या, शब्दांपेक्षा सोबतीचं सामर्थ्य जास्त असतं. म्हणूनच धोक्याने एक छान गोष्ट शिकवली की जीवनात रस्ता दिसत नसेल तर दूरचं पाहण्याचा प्रयत्न करणं व्यर्थच असतं. एक एक पाऊल टाकत चला, रस्ता आपोआप मोकळा होत जाईल. जीवनात अडचणी त्यालाच येतात जी व्यक्ती नेहमी जबाबदारी उचलायला तयार असते आणि जबाबदारी घेणारी कधीच हरत नाही. ते जिंकतात किंवा काहीतरी शिकत असतात. तुम्हाला जे आवडते त्याचाच ध्यास घ्या, त्यामुळे तुम्हाला इतर कुठल्याही गोष्टींपेक्षा जास्त आनंदही नक्कीच मिळेल. जे शहाणपण माणसाला त्याच्या तारुण्यात मिळणे आवश्यक असते ते शहाणपण त्याला त्याच्या वृद्ध अवस्थेत अगदी शेवटी शेवटी सुचते. हीच मानवजातीची खरी शोकांतिका आहे. जीवन तर तेव्हा खूप सोपं होऊन जातं जेव्हा आपण माफी मागायला शिकत असतो. एकदा मृत्यू जवळून पाहिलं की कुठल्याच संकटाची आपल्याला भीती वाटत नसते. तुमच्या चांगुलपणामुळे जर तुमचं नुकसानच होत असेल तर तो सरळ गुंडाळून बाजूला ठेवला पाहिजे. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. खिशाचे वजन वाढवता वाढवता जर नात्यांचे वजन कमी झाले तर समजून घ्या की व्यवहार तोडायचा आहे. अशा माणसाला विसरणं खूप कठीण असतं ज्यांनी तुम्हाला आठवायला खूप काही दिले. माणसांची आर्थिक स्थिती कितीही चांगली असली तरी जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी त्याची मनस्थिती चांगली असावी लागते. आज आयुष्यात येणारा प्रत्येक धडा तुम्हाला उद्याच्या परीक्षेसाठी तयार करत असतो.
एखाद्याच्या आयुष्याची वाट लावून, हसत्या खेळत्या जीवनात विघ्न आणून ज्या लोकांना आनंद मिळतो ना, लक्षात ठेवा, नेतीचा फेरा सगळीकडे फिरत असतो. पाप पुण्याचा हा हिशोब होतच असतो. माऊली सांगतात, शांततेच्या काळात जर जास्त घाम गाळला तर युद्धाच्या काळात कमी रक्त सांडावं लागत असतं. कमीपणा घेणारे कधीच लहान अथवा चुकीचे नसतात, कारण कमीपणा घेण्यासाठी खरंच खूप मोठं मन हे असावं लागत असतं. काही स्पर्शी बोलतात त्यासाठी कानाचा नाही तर मनातील स्पंदनाचा वापर करायचा असतो. माफी मागणं महत्त्वाचं आहे, पण त्यापेक्षाही ती चूक पुन्हा न करणे त्याहून जास्त महत्त्वाचं आहे. हळू मिळणारे यश चारित्र्य बनवते, लवकर मिळणारे यश अहंकार निर्माण करत असते. माणूस गर्दीत असला की एकट्याला विचार करतो आणि एकटा असला की विचारांच्या गर्दीत हरवत असतो. नेहमी लक्षात ठेवा, आपल्या स्वतःच्या चुका मुठीत झाकून लोकांकडे बोट दाखवण्याची ही माणसाला फार वाईट सवय असते. माऊली नेहमी सांगतात, माणसं कृती विसरतात पण हवेत विरणारे शब्द धरून ठेवत असतात. दुसऱ्याच्या चुका शोधून इतरांना सांगण्यापेक्षा आपण कसे चांगले आहोत ते सांगितले तर प्रगती आपली निश्चितच आहे. शब्दांमुळे माणसे जुळतात आणि तुटतातही, म्हणून शब्दांची किंमत समजून घ्या. आहात तोपर्यंत चार प्रेमाचे शब्द वापरा, तेच कमी कामी येतील. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. नुसत्या सहवासातून मनातल्या भावना कळ कळल्या असत्या तर कित्येक वाफ्यांना शब्दांची गरज भासली नसती. ज्याला धन कमवायचे आहे त्याने कणसुद्धा वाया घालू नये आणि ज्याला ज्ञान कमवायचे आहे त्याने एक क्षणसुद्धा वाया घालू नये. दुसऱ्या माणसांचे युद्ध करायला फार वेळ लागत नाही. स्वतःशी सामना करणं भयानक कठीण आणि स्वतःच्याच माणसांजवळ पराभव मान्य करणं यापेक्षाही कठीण असतं. जी माणसं ध्येयांकडे नजर ठेवून वाटचाल करत असतात ना, ती सतत धडपड असतात. लोकांच्या दृष्टीने ती धड नसतात, कारण ती नेहमीच पडत असतात. पण खरं म्हणजे ती पडत नसतात, तर पडता पडता घडत असतात. अडचणीच्या वेळी सर्वात चांगला आधार म्हणजे तुमचा स्वतःवरचा विश्वास, जो का तुमच्या कानात हळू सांगत असतो, सर्व काही व्यवस्थित होईल. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं हे कोणाशी वागायचं कसं हे परिस्थितीशिवाय दुसरं कोणी समजू शकत नाही. जो स्वतःच्या प्रगतीसाठी प्रयत्न करत असतो त्याला दुसऱ्याचे वाईट करण्याची वेळच मिळत नसते. नेहमी लक्षात असू द्या, आयुष्यात इतकं पण भावनिक होऊ नका की स्वतःला दुखवाल, पण आयुष्यात इतकं पण कठोर होऊ नका की दुसऱ्यांना दुखवाल. चेहरा ओला केल्याने डोळ्यातून पाणी लपत नसतं, फक्त ते बघायला जवळचा माणूस जवळचाच असावं लागतं. चांगल्या व्यक्तींसोबत मैत्री ही ऊसासारखी असते. तुम्ही त्याला तोडा, घासा, पिरगळा किंवा ठेवून बारीक करा, ती अखेरपर्यंत त्यामधून गोडावाच बाहेर देत असते. माणसाची ओळख स्वभावातून असावी, नावातून नाही. हसत ठेवण्याची जिद्द असावी, दुःख देण्याची नाही. नात्यांची नसते गरज, पैशांची ओढ असते ती फक्त प्रेमाचीच. बदल घडवल्याशिवाय प्रगती होत नाही आणि ज्यांना स्वतःच्या इच्छा, स्वतःचं मन बदलता येत नाही ती कशातच बदल घडवू शकत नाही. जीवनात काहीतरी मागण्यापेक्षा काहीतरी देण्यात महत्त्व असतं, कारण मागितलेला स्वार्थ आणि दिलेलं प्रेमच असतं. पैसा कमवून माणूस जास्तीत जास्त श्रीमंत होऊ शकतो, मोठा नाही. मोठं होण्याकरिता आधी त्याला विचाराने श्रीमंत व्हावे लागत असते. काय बिघडू शकतं याचा विचार करून काळजी करत बसण्यापेक्षा काय चांगलं होऊ शकतं याचा विचार करून आनंदी राहिलेलं केव्हाही चांगलंच असतं. आजपासून थंड बदलायचं, कारण कोणाच्या आयुष्यात ऑप्शन म्हणून नाही राहायचं. समोरच्याशी कसे वागावे हे ज्या लोकांना समजत नाही अशा माणसासमोर गप्प राहिलेलं बरं असतं, कारण अशा माणसामुळे आपले विचार खराब होत असतात. वेळ तुम्हाला सांगते की लोक काय होती आणि तुम्ही त्यांना काय समजत होता. संवाद संपला की नातं संपतं. म्हणून बोलून बघा, कदाचित तुमचं हरवलेलं उत्तर तुम्हाला नक्कीच सापडेल. स्वामी भक्तांनो, माऊली आपल्याला सांगतात, जसे आहात तसे राहा. नेहमी लोकांच्या आवडीनुसार बदलण्याचा प्रयत्न केला तर आयुष्य तुम्हाला कमी पडेल. लोकांबरोबर कितीही छान वागा तरी ते आपल्या वापर त्यांच्या गरजेनुसार आणि मूडनुसारच करत असतात. भक्ती अशक्याला शक्य करून दाखवते, पण अशक्याला शक्य करण्यासाठी भक्ती करू नका. परमेश्वर प्राप्तीसाठीच तुम्ही भक्ती करा. कोणाच्या असल्या नसल्याने कोणाला फरक पडत नाही. जर तुम्ही असाल तर तुमचा वापर केला जाईल, नसाल तर पर्याय शोधला जाईल. कारण पुढे आणि ही जगाची रीत आणि गरज आहे. या गरजेचं दुसरं नाव स्वार्थ हे आहे. आयुष्याच्या प्रवासात चिंता कराल तर स्वतःच भटकत राहाल, चिंतन कराल तर भटकलेल्यांना तुम्ही वाट दाखवाल. नेहमी लक्षात असू द्या, दिवसभरात तुम्हाला एकही समस्या आली नसेल तर तुम्ही चुकीच्या रस्त्यावरून जात आहात असं तुम्ही समजा. प्रयत्न न करता सहजपणे मिळणं अशी कोणतीही वस्तू या भूतलावर अजून अस्तित्वात नाही. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. सुरुवात करायची असेल तर आजपासूनच करा. उद्यापासून करू असं म्हटलं तर तो उद्या कधीच येणार नाही. जर तुम्हाला आयुष्यात खूप संघर्ष करावा लागत असेल तर स्वतःला खूप नशीबवान समजा, कारण देव संघर्ष करण्याची संधी त्यांनाच देतो ज्यांच्या म्हणजे त्याची धमक असते. बळ आल्यावर प्रत्येक पाखरानं आभाळात जरूर उडावं, पण ज्या घरट्याने आपल्याला ऊब दिली ते घरटं कधीही विसरू नये. जीवनात दहा वेळा पराभव होऊ द्या, परंतु एखादंच असे जिंका की लोक तुम्हाला कायम लक्षात ठेवतील. आयुष्यात सर्वोत्तम गुरुकिल्ली म्हणजे अनुभव. तो तुम्हाला अशी शिकवण देईल की तुम्हाला कोणत्याही पुस्तकात सापडणार नाही.
नेहमी लक्षात असू द्या, का बनायचं कोणासारखं जर जगात आपल्यासारखं कोणीच नाही. आपल्या मागे बंद होणाऱ्या दारांबद्दल तणावग्रस्त होऊ नका. नवीन दारे उघडतील जर तुम्ही पुढे चालत राहाल तर. आयुष्यात इतकं पण भावनिक होऊ नका की स्वतःला दुखवाल, पण आयुष्यात इतकं पण कठोर होऊ नका की तुम्ही दुसऱ्याला दुखवाल. आयुष्य फार सुंदर आहे, ते फक्त चांगल्या विचारांनी जगता आलं पाहिजे. माणसाला माणूस म्हणून जोडता गेलं पाहिजे. पराभव चांगला असण्यापेक्षा स्वभाव चांगला असणेच महत्त्वाचं आहे. तुम्हाला जे आवडते त्यांचाच ध्यास घ्या, त्यामुळे तुम्हाला इतर कुठल्याही गोष्टींपेक्षा जास्त आनंद मिळेल. समस्या हीच आहे की आपण जास्त विचार करतो आणि कृती कमी करत असतो. लोकांचे त्यांच्या कृतीनुसार व्यक्तिचित्रण करा आणि तुम्ही त्यांच्या शब्दांद्वारे कधीही फसविले जाणार नाहीत. जीवन कठीण आहे, पण अशक्य असं नाही. कुठेतरी केलेल्या कर्माची भीती आहे, नाहीतर गंगेवर एवढी गर्दी का आहे? जो कर्म जाणतो त्याला कोणताही धर्म जाणण्याची जरुरी नाही. पाप आपल्या विचारात असतं, शरीरात नाही. आणि गंगा तर शरीर धुते, आपले विचार नाही. नेहमी लक्षात असू द्या, शेतामध्ये बी पेरले नाही तर निसर्ग ती जमीन गवताने भरून टाकते. याचप्रमाणे आपल्या डोक्यांमध्ये सकारात्मक विचार भरले नाही तर नकारात्मक विचार त्याची जागा बनवत असतात. अनेक अपयशांची कारणीभूत बाब म्हणजे माणसांचा स्वभाव. हे ते जेव्हा प्रयत्न सोडतात तेव्हा आपण यशाच्या किती जवळ आहोत हे त्यांची त्यांना कल्पनाही नसते. भूतकाळातल्या आठवणी छान असतात, पण त्यापेक्षाही भविष्याचे स्वप्न पाहणे चांगले असते. ज्या गोष्टींना वाढण्यास वेळ लागतो त्यांच्यासोबत घाई करण्याचा प्रयत्न करू नका, कारण चांगल्या संगतीला समाप्तीची तारीख कधीच नसते. कोणी साथ नाही दिली म्हणून रडत बसायचं नसतं, तर संकटाच्या छाताडावर पाय देऊन आपलं अस्तित्व आपण नव्याने निर्माण करायचंच असतं. परिस्थिती हा सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचं कसं हे कोणाशी वागायचं कसं हे परिस्थितीशिवाय दुसरं कोणी शिकवू शकत नाही. तुमच्या नव्वद टक्के समस्याचे कारण तुमचे स्वतःचे विचार असतात, त्यामुळे नेहमी सकारात्मक विचार करत जा. आयुष्यात जोखीम पत्करा, जिंकलात तर नेतृत्व कराल आणि हारलात तर दुसऱ्याला मार्गदर्शन कराल. संत आणि वसंत मध्ये एक साम्य आहे. जेव्हा वसंत येतो तेव्हा प्रकृती सुधारते आणि जेव्हा संत येतात तेव्हा संस्कृती सुधारत असते. गरीब जमिनीवर बसला तर त्याची परिस्थिती आणि श्रीमंती बसला तर मोठेपणा. हीच मानसिकता माणुसकीला मागे खेचत आहे. माणूस हा फक्त माणूस असतो, तो कधीच गरीब आणि श्रीमंत नसतो. मोठा माणूस तोच असतो जो आपल्याबरोबर असणाऱ्या व्यक्तीला लहान असल्याची जाणीव होऊन देत असतो. जगातील सर्वात स्वस्त वस्तू म्हणजे सल्ला. एकाकडे मागा, हजार जण देतील. आणि जगातील सर्वात महाग वस्तू म्हणजे मदत. हजार जणांकडे मागा, कदाचित एखादाच करेल. प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो, म्हणून काही माणसं क्षणभर तर काही आयुष्यभर आपल्या लक्षात राहत असतात. नेहमी लक्षात असू द्या, यशस्वी व्हायची असेल तर कुटुंब आणि मित्रांची गरज असते. स्वतःचा राग इतका महाग करा की कोणालाही तो परवडला नाही आणि स्वतःचा आनंद इतका स्वस्त करा की सगळ्यांना तो फुकट लुटता आला पाहिजे.
पुस्तके म्हणजे माऊली बोलतात, जर तुमच्याकडे कोणी दुर्लक्ष करत असेल तर ही गोष्ट लक्षात ठेवा, जग त्या प्रत्येक गोष्टीकडे दुर्लक्ष करते जे त्यांच्या क्षमतेच्या बाहेरच असते. जग गरजेनुसार चालत असतं. थंडीत ज्या सूर्याची वाट बघितली जाते ना, उन्हाळ्यात त्या सूर्याचा तिरस्कार केला जात असतो. तुमची किंमत तेव्हा होईल जेव्हा तुमची गरज असेल. आयुष्याचं सुख कशात आहे माहिती नाही, पण चेहऱ्यावरचा भाव नेहमी समाधानी असला हवा, तीच खरी श्रीमंती असते. पूर्णतः दगडाच्या सानिध्यात वाढणारं रोपटं आयुष्याचा एक धडा मात्र शिकून जातं. शत्रूचं अस्तित्व किती मोठे का असेना, पण आपला आत्मविश्वास आणि सत्यापुढे त्याचं अस्तित्व लहानच ठरत असतं. असंच असतं आयुष्यात आपलं, पानावर तरंगणाऱ्या दवासारखं, कितीही त्याला थोपलं तरी हातून निसटलेल्या क्षणासारखंच. आपण जेव्हा एकटे असू तेव्हा विचारांची काळजी घ्या आणि जेव्हा लोकांसोबत असू ना तेव्हा शब्दांची काळजी घ्या. सकारात्मक विचार करा आणि सकारात्मक गोष्टी तुम्ही घडवा. सुख हे उमलणाऱ्या फुलासारखं असावं, ते दररोज उमलत राहावं आणि दुःख हे गळणाऱ्या पानांसारखं असावं, ते क्षणात निघून जावं. प्रवास एकट्याने झाला तरी चालतो, पण वाट मात्र स्वतःचीच पाहिजे. नेहमी लक्षात असू द्या, काही माणसे श्रीमंतीला सलाम करतात, काही माणसे गरब गरिबीला गुलाम करतात. मात्र जी माणसं माणुसकीला प्रणाम करतात ना, तीच माणसं खऱ्या जीवनाचा सन्मान करत असतात. भागीदारी करायची तर एखाद्याच्या दुःखात करा, कारण सुखाचे दावेदार तर खूप जण असतात. माऊली नेहमीच बोलतात, जेव्हा मायेची आणि प्रेमाची माणसं आपल्या जवळ असतात तेव्हा दुःख कितीही मोठं असलं तरी त्याच्या वेदना जाणवत नाही. चुकीच्या वेळी दिलेला होकार आणि योग्य ठिकाणी दिलेला नकार आयुष्य बदलून टाकत असतो. आयुष्य हे चित्रासारखं आहे, मनासारखे रंग भरले की ते फुलांसारखे खुलूनच दिसत असते. ज्या गोष्टी निसर्गाने घडवलेल्या असतात त्यांना कृत्रिम सौंदर्याने कधीच उठाव येत नसतो. माऊली आपल्याला नेहमी सांगतात, प्रत्येक विचार आपण विचार करतो आपले भविष्य घडवत असतं. जीवन जगायला पैसा पैसा जोडावा लागतो, परंतु जीवन सुंदर करायला चार माणसे जोडावीच लागतात. जीवन नुसते जगून उपयोग नाही, तर ते सुंदर करणे देखील गरजेचंच असतं. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर तुमच्या दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि असण्यात खूप म्हणजे खूप फरक आहे. चांगल्या लोकांना देव नेहमी त्रास देतो, पण त्यांची कधी साथ सोडत नाही आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो, पण त्यांना कधी साथ देत नाही. माणसाचा स्वभाव गोड असला की कोणतेही नातं तुटत नाही. सुरुवात करायची असेल तर आजपासूनच करा. माऊली बोलतात, क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असेल की यशालाही पर्याय नाही. दिवा बोलत नाही, त्याचा प्रकाशच त्याचा परिचय देतो. त्याचप्रमाणे तुम्ही स्वतःविषयी काहीच बोलू नका, उत्तम कर्म करत राहा, तेच तुमचा नक्कीच परिचय देतील. नेहमी लक्षात असू द्या, आयुष्यातील सर्वात मोठा आनंद म्हणजे जे तुम्हाला जमणार नाही असं लोकांना वाटतं ते साध्य करून दाखवणंच असतं.
साधारण माणसे वेळ कसा घालवायचा याचा विचारच करत असतात. का बनायचं कोणासारखं जर जगात आपल्यासारखं कोणीच नाही. नेहमी लक्षात असू द्या, एखाद्याने आपल्याला वाईट म्हटलं तर फारसं आपण मनावर घेऊ नये. मन ओळखणाऱ्यांपेक्षा मन जपणारी माणसं जास्त फायद्याची असतात. कारण ओळख ही क्षणाभरासाठी असते तर जपणूक आयुष्यभरासाठी. भले प्रगती थोडी कमी असेल तरी चालेल.